महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये राहून MPचं BMSचं Counselling करता येईल का? करता येतं. 2020-21 पासून मुलं हे करतात. कुणी करावं? ज्यांचा स्कोअर 144च्या वर आहे आणि 300च्या आतमध्ये, अशा सर्वांनी BMS साठी हा प्लॅन केला तरी चालतो. प्लॅन कसा असावा याबद्दल सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करतोय. बघा, सुरुवातीला तर आपल्याला काय करायचं, महाराष्ट्र स्टेटचं जे Counselling आहे तर त्याचे जेव्हा फॉर्म सुरू होतील, आता समजा MPचे फॉर्म एखाद्या वेळेस लवकर सुरू होऊ शकतात, तर त्यावेळेस त्या MPच्या फॉर्मवर आपलं लक्ष पाहिजे. तुम्ही जर कुठं MPचं Counselling जॉईन केलेलं असेल तर ते काउन्सिलर तुम्हाला माहिती देतीलच. पण जॉईन केलेलं नसेल, स्वतःचं Counselling तुम्ही जर स्वतः करण्याचा विचार केलेला असेल तर थोडं MPच्या नोटीसकडे लक्ष द्या. आपल्याला काय करायचं बघा, महाराष्ट्राचा Counselling जेव्हा सुरू होईल तर तेव्हा आपल्याला महाराष्ट्र काउन्सिलिंगचा फॉर्म भरायचा. महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगच्या फॉर्ममध्ये आपल्याला जवळपास 1000 रुपये एवढा रजिस्ट्रेशनचा खर्च येऊ शकतो. ऑनलाईन पेमेंट असतं महाराष्ट्राच्या वेबसाईटचं. आता हा झाला तुमचा पहिला खर्च की जो वेबसाईटवर जाणार आहे महाराष्ट्राच्या. आता जेव्हा MPचं Counselling सुरू होईल तर तेव्हा मागच्या वर्षी MP काउन्सिलिंगसाठी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या कोटासाठी 500 रुपये प्लस 500 रुपये असे 1000 रुपये पे करावे लागले. तर त्यामुळं MP साठी सुद्धा तुम्ही 1000 रुपये खर्च गृहीत पकडा. म्हणजे थोडक्यात तुमचे 2000 रुपये जाणार आहे. महाराष्ट्र आणि MP सोबत सोबत जर जॉईन केलं तर ऑनलाईन हे नॉन रिफंडेबल असतात पैसे आणि हे ऑनलाईन पे करावं लागतात. जवळपास तुमचा पहिला खर्च हा 2000 रुपये झाला. आता यानंतर आपण डिस्कस करतोय की पुढे नेमकी प्रक्रिया आपण कशी फॉलो करायची. तर बघा, जर समजा तुम्ही प्लॅन जर व्यवस्थित बनवला तर हे सगळं सक्सेसफुल होऊ शकतं. काय करावं लागतं, महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये राहत असताना महाराष्ट्राचा जो फॉर्म आपण भरतो तर त्यावेळेस आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. हे डॉक्युमेंट्स अपलोड केल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंग सुरू होते. आता चॉईस फिलिंग सुरू झाल्याच्या नंतर ज्यावेळेस राऊंड लागतो महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या राऊंड लागल्याच्या नंतर आपलं जर कॉलेज आपल्याला मिळालं महाराष्ट्रामध्ये तर कॉलेजवाले आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतात महाराष्ट्रामध्ये किंवा कॉलेज मिळाल्याच्या नंतर. पण MPचा रूल तसा नाही. MP मध्ये काय होतं, चॉईस फिलिंगच्या अगोदरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन MP मधून करून आणावं लागतं. तर यासाठी विद्यार्थी आणि पालक दोघंही सोबत पाहिजे, आयडेंटिटी कार्ड दोघांचे पाहिजे आणि वेगळे वेगळे वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट्स लागतात, तर ते सुद्धा आपल्या सोबत असायला पाहिजे. तर याची माहिती नक्की तुम्ही काढून घ्या. आता थोडा एक मिनिट फक्त आपल्या jijau Academy घेतोय आणि तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. जर तुम्हाला MP BMS jijau Academy join करायचा असेल तर तुमचा फायदा काय होईल? आम्ही आतापासून एक ग्रुप बनवतोय, एकमेकांचे नंबर, एकमेकांचे ऍड्रेस आम्ही एकमेकांना शेअर करणारे पालकांना, मुली असतील मुलं असतील. आता जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तर तेव्हा आम्ही सर्वांना एकमेकांना सोबत सोबत पाठवू शकतो. त्यांचं व्हेरिफिकेशन सेंटर एकच येईल असा प्रयत्न आम्ही करू शकतो. मग त्यामध्ये इंदोर असेल, बुऱ्हाणपूर असेल, भोपाळ असेल, जे सोयीचं आहे तर ते आपण घेऊया. ते स्लॉट बुकिंग कसं करायचं तर ती सगळी माहिती मी तुम्हाला स्वतः देईन. त्यानंतर चॉईस फिलिंगच्या लिस्ट ज्या आहे तर त्या कशा बनवायच्या आणि कोणतं कॉलेज जॉईनिंग करताना आपल्याला त्रास देऊ शकतं, तर ही माहिती आम्ही आतापासून देणार आहे. तर त्यामुळं तुम्ही जर आतापासून जॉईन होत असेल तर तुमचा हा एवढा इथं फायदा होईल. तुम्ही जर नंतर जर जॉईन होत असाल तर या सगळ्या गोष्टी तुमच्या मिस होऊन जातील. नंतर मग आपल्याकडे वेळही नसतो या गोष्टी डिस्कस करायला. तर त्यामुळं जॉईन व्हायचं असेल तर आतापासून MP BMS असा मेसेज तुम्ही करा, तुम्हाला एक QR share केला जाईल. ज्यावेळेस तुम्ही स्क्रीनशॉट पाठवाल तर त्यावेळेस आमचे जे MP BMS counselling करणारे सर आहे तर ते तुम्हाला स्वतः कॉल करतील, तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करून घेतील. आणि नंतर मग या आठवड्यामध्ये जेवढं जॉईनिंग होईल आपल्या ग्रुपचं तर त्यांचं सर्वांचं एकत्रीकरण करून आपण ती माहिती त्यांना 1 to 1 देणार आहे. कॉलवर असेल, व्हॉट्सअपवर असेल, व्हिडिओजमधून असेल आणि बाकी इतर गोष्टी असतातच. कर्नाटकचा एक असाच ग्रुप होता, त्यांचं सगळं कंप्लीट झालेलं आहे. बघा आता मी पुढच्या गोष्टीवर येतोय आपल्या काउन्सिलिंगच्या. बघा काय करायचं आपल्याला, समजा आपण MPचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सगळं करून ठेवलं, महाराष्ट्राचे राऊंड आपल्याला बघायचे, महाराष्ट्र आणि MP सोबत सोबत समजा आपण करतोय. आता यदा कदाचित जर का MP counselling अगोदर सुरू झालं तर आपल्याला MPचे चॉईसेस अगोदर टाकावे लागतील. आता समजा आपण MPचे चॉईसेस टाकून दिले, 23, 24, 24 जे काय कॉलेज आहे रँकिंगनुसार टाकले, पण कोणतं कॉलेज बेजार करणार आहे तर हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे बरं चॉईस फिलिंगच्या अगोदर. आता महाराष्ट्राचे पण चॉईसेस सुरू झाले, आपण महाराष्ट्रामध्ये पण चॉईस फिलिंग करून दिले. सपोज आपला स्कोअर चांगला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्याच राऊंडला सीट मिळाली तर आपण ती घेऊ शकतो पहिल्या राऊंडची आणि MPचं Counselling क्लोज करू शकतो, तो विषय संपला. पण आता समजा आपल्याला महाराष्ट्रामध्ये सीट मिळाली नाही आणि MPच्या पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळाली तर काय होतं की वेगवेगळे रूल येतात दरवर्षी. आता मागच्या वर्षी असा रूल होता की ऑनलाईन जॉईनिंग व्हायचं MPचं, मग ते ऑनलाईन जॉईनिंग आपण करू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा दुसरा राऊंड करू शकतो. मग आता जर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या राऊंडला आपल्याला सीट मिळाली तर ते जे ऑनलाईन जॉईनिंग आहे तर त्यासाठी आपल्याला तिकडे जायचं काम नाही कॅन्सलेशनसाठी, ती प्रक्रिया कशी करायची तर ते वेळेवर त्या नियमानुसार आपण ते करू शकतो. मग आता हे झालं ते कॅन्सलेशनचं आणि इकडे महाराष्ट्राचं कॉलेज मिळालं, आपण जॉईनिंग केलं, ते संपलं. आता यामध्ये तुमचा खर्च किती होणार आहे या दोन्ही प्रक्रियेमध्ये? जवळपास 2000 रुपये दोन्हीसाठी तुमचे रजिस्ट्रेशनचे खर्च वाया जाणार आहे. प्लस तुम्ही जर का एखाद्या ठिकाणी Counselling जॉईन केलेली असेल तर त्या कॉन्सुलरची फीस तुमची जाणार आहे. आता आपले महाराष्ट्र Counselling फीज वेगळी आहे, MP BMS counselling fees वेगळी आहे. तुम्ही जर Jijau Academy Maharashtra counselling join केलेली असेल तर तुम्ही त्या ऍडमिनला MP BMS असा मेसेज करा, ते तुम्हाला QR share करतील MP BMSचा, तुम्ही तो पेड करून नंतर इकडे ऍड होऊ शकता. आता बघा जर समजा आपल्याला दुसऱ्या राऊंडला पण सीट नाही मिळाली, महाराष्ट्रामध्ये पण नाही मिळाली, तिकडे पण नाही मिळाली, मग काय? मग MPचा तिसरा राऊंड आपण पुन्हा चॉईस फिलिंगमध्ये ठेवू शकतो. तिसऱ्या राऊंडला जर का आपल्याला MPला सीट मिळाली आपल्याला तिकडे जाता येईल. पण तिसऱ्या राऊंड नंतर जर महाराष्ट्रामध्ये आपल्याला सीट मिळाली तर मग कठीण होतं वापस येणं, कारण MPच्या कॉलेजवाले डॉक्युमेंट्स तिसऱ्या राऊंड नंतर थोडक्यात देतच नाहीत आणि दिलं तरी खूप मोठी पेनल्टी ते घेऊ शकतात. भरलेली फीस पूर्णपणे ते जप्त करू शकतात, नंतर डॉक्युमेंट देऊ शकतात, पण ते पण रिअरमध्ये देतीलच याची 100% गॅरंटी नाही. आता जर समजा असं झालं की MPला मॅनेजमेंट कोटा नाही सर, मग नंबरच जर नाही लागला MPला 3 राऊंड पर्यंत, तर मग काय करायचं? बघा तो पण प्लॅन असा करता येऊ शकतो की MPला एक जो शेवटचा राऊंड होतो की ज्याला CLC round म्हणतात, कॉलेज लेवल राऊंड असतो तो, तर त्यामध्ये आपल्याला सगळे कॉलेज जे आहेत तर चॉईस फिलिंगमध्ये न ठेवताना काही ठराविक 3-4 कॉलेज सोबत अगोदर बोलणं करून त्या CLC round सोबत, तिसरा राऊंड झाल्याच्या नंतर तर त्या कॉलेज सोबत बोलणं करून थोडंफार त्यावेळेस मग त्यांना अमाऊंट देऊन तर तो प्लॅन पुन्हा सक्सेस करता येऊ शकतो. कारण शेवटच्या राऊंडमध्ये काय होतं की असे विद्यार्थी की जे तिथं जाऊन आलेले आहे, त्यांनी थोडीफार अमाऊंट कॉलेजला दिलेली आहे, तर ते CLC मध्ये म्हणजे थोडक्यात त्या स्पॉट लेवलच्या राऊंडमध्ये ते थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतात. आणि हे दरवर्षी MP कॉलेजवाले करतात. त्यामध्ये काही म्हणजे असं नाही की मग काय वेगळ्या पद्धतीने प्रक्रिया असते काय, ते ऑनलाईन असते. कारण सगळ्याच कॉलेजमध्ये सगळ्याच मुलांची नावं येतात आणि सगळे मुलं सगळ्या कॉलेजमध्ये ते हजर राहू शकत नाही, तर त्यामुळे ती प्रक्रिया होते. 99% तो प्लॅन सक्सेस होतो. तर त्यामुळे तुम्हाला जर समजा महाराष्ट्रासोबत MP Counselling जर करायचं असेल, स्वतःचा स्वतः करा. कुठे जॉईन झालेले असाल त्यांना सुद्धा व्यवस्थित सांगायला सांगा. आणि जर महाराष्ट्राचं आणि सोबत आपलं MPचं जर तुम्हाला jijau Academy जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही MP BMS असा मेसेज करा, तुम्हाला QR share होईल. आज आपण थांबूया. Okay, bye.